अकोला ते अकोट रस्ता निकृष्ट दर्जाचा तयार करण्यात आल्याने तो चांगल्या दर्जाचा रस्ता बांधण्यात यावा ही प्रमुख मागणी घेऊन गेल्या 4 दिवसापासून येथीलच रविराज मोरे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती.
मागील 4 दिवसांपासून सुरू असलेले रविराज मोरे यांचे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. लोकसभेचा कळीचा मुद्दा असलेले अकोट अकोला रस्ता हा गेली 10 वर्षापासून प्रलंबित व निकृष्ट दर्जाचा बनलेला असून तत्काळ उत्कृष्ट दर्जाचा बनवून अकोटकरांना दिलासा द्यावा अशी महत्त्वाची मागणी रविराज मोरे यांची सरकारकडे होती. त्याचप्रमाणे ऐन पेरणीच्या वेळेला शेतकऱ्यांना बी बियाणे व रासायनिक खतांची कृत्रिम टंचाई कृषी केंद्रधारकांकडून आणली जाते, त्यावर तत्काळ नियोजन करून कोणताही शेतकरी बियाणांपासून वंचित राहू नये त्याची खबरदारी घ्यावे. तसेच खताप्रमाणेच बियाण्यांचे वाटपसुद्धा अंगठा पद्धतीने व्हावे अशा महत्त्वपूर्ण मागण्या 4 दिवसाच्या आमरण उपोषणानंतर मंजूर करण्यात आले असून त्याची तत्काळ अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली आहे. रविराज मोरे यांच्या उपोषणामुळे मात्र भाजप सरकारमधील विद्यमान खासदार धोत्रे व अकोट अकोला रस्त्यांच्या निगडीत असलेले दोनही आमदार प्रकाश भारसाकडे व रणधीर सावरकर यांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले. त्यामुळे मोरे यांचा आवाज दाबण्याकरिता अकोल्यातील एका देशोन्नती दैनिकांमधून खोटी बातमी प्रसारित करण्याचा पराक्रम सुद्धा विद्यमान आमदार खासदारांनी केला आहे. परंतु उपोषणकर्ते रविराज मोरे हे कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडणार नसल्याचे मोरे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी रविराज मोरे. शेतकऱ्यांच्या काही मागण्यासाठी व अकोट अकोला रस्ता 10 वर्षापासून अपूर्ण असल्याच्या कारणाने मी दिनांक 24 जून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाकरिता बसलो होतो. त्याकरिता त्या अनुषंगाने काल 25 तारखेला 4 वाजता दोन्ही संबंधित अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा झाली व आज सकाळपासून 2-3 तास त्या विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी त्यांनी सर्व प्रकारची माहिती व पुढील हायवेचं जे काम आहे, अकोट अकोला रस्त्याचं काम आहे, 2 महिन्यात संपूर्ण कंप्लीट होईल अशा प्रकारचे ॲग्रीमेंट व लेखी स्वरूपात मला दिली आहे. तसेच कृषी अधिकारी सर यांनी सुद्धा तशा प्रकारचं मला लिखित स्वरूपात हमी दिलेली आहे की यापुढे कोणत्याही शेतकऱ्याला जे बियाणं आहे ते बियाणं किंवा खत कमी पडणार नाही, मागणीनुसार सर्वांना ते उपलब्ध होईल आणि पुढील वर्षापासून एक प्रस्ताव तयार करणार आहेत, शासनाकडे पाठवणार आहेत की ज्या पद्धतीने आपण आज रोजी खत घेतो, थंब देतो, आपण दुकानामध्ये कृषी केंद्रामध्ये जाऊन थंब देतो, सोबतच सातबारा वगैरे त्यांना दाखवतो, अशा प्रकारची सिस्टीम पुढच्या वर्षीपासून ते अंमलात आणणार आहेत असा त्यांनी मला लेखी स्वरूपात हमी दिलेली आहे.
आज रोजी या दोन्ही विषयाचे माझं थोडंसं समाधान झालेलं आहे, म्हणून मी माझं उपोषण तात्पुरतं स्थगित करीत आहे. धन्यवाद.
मी कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद अकोला. इथं उपोषणकर्त्यांच्या ठिकाणी आम्ही येऊन त्यांच्या ज्या काही प्रश्न होते त्याच्यावर चर्चा केली. त्यानुसार सर्वात महत्त्वाचा विषय होता की जिल्ह्यामध्ये कापसाच्या बियाण्याचा त्यांच्याकडे शॉर्टेज आहे, काही विशिष्ट वाणाचं बियाणं शेतकऱ्यांना मिळत नाही, याबद्दल त्यांची तक्रार होती. त्याबद्दल आपल्या जिल्ह्यामध्ये बियाण्याचा आता मोठ्या प्रमाणात पुरवठा झालेला आहे. आपल्या जिल्ह्यात जी 6,77,000 पॅकेटाची जी मागणी होती त्याबदल्यात आता जवळपास 8 लाखापर्यंत आपल्याला बियाण्याचा पुरवठा झालेला आहे. तसंच खताच्या बाबतीत सुद्धा आपण 2400 मेट्रिक टन DAPचा पुरवठा केलेला आहे. 20-20-0-13 या खताचा सुद्धा 600 मेट्रिक टनचा पुरवठा आपण केलेला आहे आणि युरिया सुद्धा 1800 मेट्रिक टन झालेला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आता ज्या काही मागण्या होत्या खताच्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यासोबतच यांची एक शेतकऱ्यांच्या बद्दल तक्रार होती की ज्या शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे तर त्यांना शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान मिळावं, तर जे पात्र लाभार्थी असतील निकषानुसार त्यांचे प्रस्ताव तयार करून त्यांना लाभ मिळवून देण्याकरता आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करणार आहे.
आधी याच उपोषणावर प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. या उपोषणाने खासदार, आमदार आणि प्रशासनात खळबळ उडाल्याचे अखेर दखल घेत मागण्या मान्य केल्याने रविराज मोरे यांनी आपले उपोषण रद्द केले. आता वळूया पुढील बातमीकडे.